किमान वेतन, महागाई भत्ता, भरपगारी रजा, बोनस, आठ तास दिवसाचे काम, मध्यान्ह जेवणासाठीची सुट्टी, अतिरिक्त कामासाठी दुप्पट दराने वेतन, आठवड्याची सुट्टी, कामगारांना आज या सगळ्या सुविधा मिळतात. अर्थातच या सुविधा कामगारांना मिळाव्या यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान होते, याची मोजदाद करता येत नाही. नेमके कामगारांना हक्क कोणते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान किती, या सर्व गोष्टी आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. मित्रांनो, एक मे आपण महाराष्ट्र दिनासोबतच कामगार दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. कामगार, मालक आणि भांडवलदार अशा कामगारांशी निगडीत असलेल्या महत्त्वाच्या बाबी आहेत. यात श्रमिक आणि कामगार यांना नेहमी असमानतेची वागणूक मिळत होती. तेव्हा श्रमिक आणि कामगारांच्या जीवनात नवा सूर्य अवतरावा तसे कामगार मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अवतरले. त्यांनी विविध कामगार उपयोगी कायदे निर्माण केले आणि हे कायदे फक्त दलित कामगारांसाठी नव्हते तर तमाम सर्व भारतीय कामगारांसाठी होते, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस साली स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला. टाइम्स ऑफ इंडियामध्ये त्यांनी पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित केला. सतरा मार्च एकोणीसशे अडतीस मध्ये मुंबईच्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या सर्वसाधारण सभेत डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, गरिबांचा पक्ष गरिबांनी चालविला पाहिजे. सामाजिक अन्याय, अत्याचार विरुद्ध, आर्थिक विषमतेविरुद्ध कामगारांनी लढा दिला पाहिजे. तेव्हाच कामगारांच्या बळावरच कामगारांचे प्रश्न सुटतील. परावलंबी असण्यापेक्षा स्वावलंबी व्हावे असे त्यांनी कामगारांना संदेश दिला. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अडतीस अडतीसच्या ट्रेड डिस्प्यूट बिलाच्या संदर्भात कौन्सिलमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी कामगारांचा अधिकार आणि मालकाने लादलेली बंधने याचा कडाडून विरोध केला. डॉक्टर आंबेडकरांच्या मताशी सहमती दर्शवून जमनादास मेहताने डिस्प्यूट बिलाचा विरोध केला होता. याच पार्श्वभूमीवर सात नोव्हेंबर एकोणीसशे अडतीसला स्वतंत्र मजूर पक्ष आणि गिरणी कामगारांनी ला लाक्षणिक संप करण्याचा निर्धार केला होता. जमनादास मेहतांच्या अध्यक्षतेखाली श्रीपाद डांगे, परुळेकर, मिरजकर इत्यादी नेत्यांनी व डॉक्टर आंबेडकर यांनी संप यशस्वी करण्यासाठी पुढाकार घेतला. हा संप अयशस्वी व्हावा यासाठी गिरणी मालकाने पोलीस बळाचा वापर केला. त्यात बहात्तर कामगार जखमी झाले तर पस्तीस कामगारांना अटक झाली. पण संप यशस्वी झाला. कामगार संघटनेचा विजय झाला. स्वतंत्र मजूर पक्ष बळकट झाला. स्वतंत्र मजूर पक्षाने गरीब कामगार आणि शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या गरजेवर भर दिला. वीस जानेवारी एकोणीसशे बेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य झाले. त्यावेळी त्यांच्याकडे कामगार खाते सोपवण्यात आले. मुंबईच्या विधान परिषदेचे सदस्य आणि व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य या नात्याने भारतातील कामगार कायद्यात त्यांचे फार मोठे योगदान आहे. दिनांक सहा व सात सप्टेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी नवी दिल्ली येथे कामगार मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय प्रभावी भाषणात त्यांनी श्रमिकांचे अन्न, वस्त्र आणि निवारा, शिक्षण, सांस्कृतिक सुविधा आणि आरोग्य संसाधनांच्या मागण्या स्पष्ट केल्या. कामगारांना कोणत्या सुविधा मिळाल्या?
कोणताही लिंग भेद न करता प्रत्येक स्त्री पुरुषास समान कामास समान वेतन मिळावे. पूर्वी बारा ते चौदा तास कामगारांचे काम चालत असे, त्याऐवजी प्रत्येक दिवशी केवळ आठ तासांची शिफ्ट व जादा काम केल्यास अतिरिक्त कामाचा दुप्पट मोबदला मिळणे. एम्प्लॉयमेंट एक्सचेंजची स्थापना. भारतीय श्रमिक संघ अधिनियमाची सुधारणा करून कामगार संघटनांना अनेक अधिकार दिले. कामगार विमा योजना, कामगार कल्याण योजना, भविष्य निर्वाह निधी कायदा, किमान वेतन कायदा, महिला कामगारांना बाळंतपणाची रजा, कामगारांना कर्मचाऱ्यांना भरपगारी रजा, महागाई भत्ता, कामगारांना कायदेशीर संपाची सभा, Coal and Mega Mines Provident Fund Act, Collection of Statistics under Industrial Statistics Act, त्रिपक्षीय समितीकडून औद्योगिक विवाद समेट घडवून आणण्याकरिताची कार्यवाही कशी असावी, समेट कार्यवाही याबाबत औद्योगिक संबंध अधिनियम तरतूद, टेक्निकल ट्रेनिंग स्कीमद्वारे कुशल कामगारांना प्रशिक्षण, कामगारांना घरे उपलब्ध करून देण्याकरिता लेबर कॅम्प योजना, कामगारांच्या नुकसान भरपाई नियमात सुधारणा, औद्योगिक स्थायी आदेश सुधारणा, अशा प्रकारच्या सोयी सुविधा, कामगारांना मूलभूत हक्क, मूलभूत गरजा या सर्व बाबी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लक्षात घेऊन त्याविरुद्ध मोठा लढा उभारला. म्हणून कामगार दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आपण आभार व्यक्त केले पाहिजे. अशा या कामगारांच्या कल्याणाचा विचार करणारे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम.